नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. केंद्र सरकारचे तेहतीस लाखहून अधिक कर्मचारी आणि सहासष्ट लाख पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहे. त्यांना आशा आहे की आयोगाच्या शिफारसीनंतर त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये चांगली वाढ होईल. परंतु कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालानुसार त्यांच्या अपेक्षेवर पाणी फिरू शकते. या अहवालात म्हटले की आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर फक्त एक पॉईंट आठ असू शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्याच्या पगारात फक्त तेरा टक्के वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टरचं महत्त्व. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय आणि तो पगार आणि पेन्शनवर कसा परिणाम करतो? सातव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पट निश्चित केला होता, ज्यामुळे सरकारी कर्मचारी किमान बेसिक सॅलरी सात हजार रुपये अठरा हजार रुपये इतकी झाली होती. फिटमेंट फॅक्टर कमी ठेवला गेल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश होऊ शकतात. सरकारी कर्मचारीच्या सॅलरीमध्ये बेसिक सॅलरी, महागाई भत्ता, करवाढ भत्ता आणि ट्रान्सपोर्ट अलाउन्स याचा समावेश होतो. महागाई भत्ता वर्षात दोनदा बदलला जातो. ॲबिट कॅपिटलच्या अहवालानुसार वेतन आयोग संपल्यानंतर डी ए शून्यावर होतो, कारण इंडेक्स पुन्हा बेस केला जातो. आयोगाची घोषणा. या वर्षाच्या जानेवारीत आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली, परंतु अध्यक्षाची नियुक्ती आणि अटीवर प्रगती झालेली नाही. आयोगाच्या शिफारसींना लागू करण्यासाठी सरकारला कॅबिनेटची मंजुरी घ्यावी लागेल. शिफारसीमध्ये विलंब झाला तरीही त्यांना जानेवारी सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू केला जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.